वळूयात पुढच्या बातमीकडे. Manoj Jarange Patil हे आज Raigad वर जाऊन शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत. मराठ्यांनी आरक्षणाचा विजयी गुलाल उधळल्यानंतर आज जरांगे पाटील हे Raigad वर शिवरायांपुढे नतमस्तक होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर त्यांची पुढची भूमिका आजपासून ठरणार आहे. दरम्यान जोपर्यंत आरक्षण पूर्णपणे मिळत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचं जरांगे पाटील म्हणाले. तर आज Manoj Jarange Patil हे Raigad वर जाऊन शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार आहे. याआधी आरक्षण मिळाल्यानंतर आधी मी शिवरायांसमोर नतमस्तक होईल असं जरांगेंनी म्हटलं होतं आणि त्यांचा हा शब्द पूर्ण करण्यासाठी आता ते शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत. हे सध्याचे थेट दृश्य आपण पाहतोय अंतरवाली सराटीतनं. आता या ठिकाणाहून Manoj Jarange Patil हे Raigad साठी निघणार आहेत आणि Raigad वर जाऊन ते शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणार आहेत आणि त्या ठिकाणानंतर पुढची त्यांची दिशा ठरणार आहे. पुढे त्यांचं आंदोलन नेमकं कशा प्रकारे असेल किंवा आरक्षण मिळेपर्यंत ते काय करणार आहेत या संदर्भात ते आता माध्यमांशी संवाद साधतायत.
ए सिद्धार्थ, त्याच्या हातात दे ना यार बूम.
पुढं
फोनवर बोलणं बंद करा, आवाज इथे येऊ लागलाय.
चला.
काय चाललंय?
तिथून सुरुवात.
पाटील.
हा,
आज
उद्या देणार.
आमचं आपल्या विश्वाचं दैवत छत्रपती शिवरायांच्या चरणी पुन्हा नतमस्तक होण्यासाठी चाललोय Raigad ला. आज मुक्काम इथं आम्ही Raigad ला. उद्या सकाळी 30 तारखेला Raigad च्या चरणी नतमस्तक होऊन तिथले पवित्र माती कंपाळी लावून आशीर्वाद घेऊन पुन्हा अंतरवालीला येणार आहे. तर जातानीचा मार्ग
हम्म.
Raigad येतानीचा दुसरा आहे.
बर बर, Raigad च निवडण्यामागचं कारण काय आहे?
हम्म.
तुम्ही शपथ वगैरे घेतली होती का? काय नेमकं कारण होतं की तुम्ही पुन्हा Raigad?
नाही नाही नाही, मी तो कायदा बनल्याच्या नंतर दर्शन घेऊन घ्यायला येईल म्हणून मी आता दर्शन घेण्यासाठी चाललो आहे.
हं.
तुम्ही म्हणाले होते की ज्यावेळेस आरक्षण मिळेल त्यावेळेस तसंच गुलालाचा ट्रक घेऊन लोणावळ्यापर्यंत आणि तिथून पुन्हा Raigad ला जाणार असं म्हणले होते.
या कायद्याच्या मार्फत हे जो कायदा काल बनला आहे, अधिसूचना निघाल्या, याची अंमलबजावणी झाल्याच्या नंतर आणि याच्यामार्फत ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्याला एक प्रमाणपत्र मिळालं की मग विजयी सभा घेणार.
हां. हम्म. हां. हम्म. हम्म. हम्म.
विजयी सभा घेणार आत्ता ते सांगितलं. मग
विजयी सभा कुठं Raigad च्याच असणार आहे?
ते मी वेळेवर डिक्लेअर करणार.
बर.
पाटील, अधिसूचना निघाली ती आता तुम्ही बोललाय गुलालाचा अपमान सरकार करणार नाही. सरकारने आता काय करायला हवं, काय काळजी घ्यायला?
अगोदर हे सांगतो, बरं झालं तुम्ही विचारलं. अगोदर हे सांगतो की सरकारनं त्यावरती म्हणणं मागितलेलं आहे.
15 दिवसाचा वेळ आहे म्हणणं देणाऱ्यांना, मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना सांगतोय. माझं असं म्हणणं आहे आणि विनंतीसुद्धा आहे सगळ्यांना, जे अभ्यासक आहेत आरक्षणाचे, जे तज्ज्ञ आहेत, ज्यांना आरक्षणाच्या कायद्याबद्दलची, घटनेच्या कायद्याबद्दलची माहिती आहे, घटना अभ्यासक आहेत आणि कायदा अभ्यासक आहेत, ज्यांना आरक्षणाच्या बाबतचे बारीक खच खाळगे माहिती आहेत, ह्या सगळ्यांना विनंती की तुमचं म्हणणं तिथं मांडा. हा जो सगळ्या सोयऱ्यांचा आता कायदा बनतोय, इथं तुमचं म्हणणं 15 दिवसात तिथं मांडा. सगळा सोयरा ह्यो फायनल शब्द आहे. ज्याची नोंद मिळाली,
मागे सरका.
ज्याची नोंद मिळाली त्याच्या सोयऱ्यांना यापासून नोंद न मिळाल्यामुळं फायदा होणार आहे लाखो करोडो लोकांचा. ही शब्द मराठा समाजाने लक्षात ठेवावा. मग ह्या अभ्यासकांनी आता तिथं म्हणणं मांडावं. उगाच व्हॉट्सअप फेसबुकला गप्पा ठोकीत बसण्यापेक्षा इकडं समाजाच्या कामाला किती हे त्याच्यातून दाखवून तुम्हाला आम्हाला काय दाखवायचं आहे, काय सिद्ध करायचं आहे तुम्हाला, त्याच्यापेक्षा तिथं ताकद वापरा तुमची. इकडे तिकडे शक्ती वायाला घालू नका, तुमची बुद्धीचा उपयोग तिथं करा. तो शब्द फायनल राहणार आहे सगळ्या सोयऱ्यांचा, कारण त्याच्यातच महाराष्ट्रातल्या मराठ्याचं कल्याण होणार आहे. फक्त याच्यात तुमचं आणखीन काही म्हणणं ॲड करायचं आहे का? महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने हे लक्षात ठेवावं की मी त्यांना आव्हान केलेलं आहे. तुमचं काय म्हणणं मांडायचं आहे का, तुम्ही तिथं मांडा, म्हणजे आणखीन तो कायदा मजबूत होईल. ध्यानात असू द्या. सगळ्यांना मी खरंच हात जोडून विनंती करून सांगतो, अभ्यासकांना, सगळे तज्ज्ञ येतं, जे जे कोण असतील, वकील बांधव असतील, त्यांनी मराठा समाजाचा तो सगळ्या सोयऱ्यांचा होणारा कायदा मजबूत होण्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे ते मांडा, ते त्याच्यात घेणार आहेत. इकडं कशाला मांडता आणि इकडं कशाला लिहिता, अमकं झालं तर काही झालेलं नाही. काहींची म्हणतो मी उगं पोटदुखी, विचारलं नाही म्हणून काही नाही केलं, काय विचारायचंय? समाजाचं कल्याण झालंय, मी माझ्या मायबाप समाजाला विचारतो आणि ते करतो, समाजाचं कल्याण झालेलं आहे. आणि याला जोडून एक महत्त्वाचा विषय, मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्या, त्यामुळे आपण गॅजेट घ्यायचं लावलेलं आहे सरकारला.